सगळ्या मलंग गडावर आलेल्या मलंग भक्तांचं मी मनापासून स्वागत करतो.
वंदन केलं. महाराज उठून उभे राहिले.
दरवर्षीप्रमाणे ही यात्रा आज उत्साहामध्ये आपण सुरू ठेवलेली आहे.
छत्रा घेऊन गागा भट महाराजांच्या जवळच उभे होते.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या आदेशानुसार वीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली ही मलंग यात्रा चलो मलंगगड म्हणून आपण गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी येतो आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेले सगळे आंदोलन, उपक्रम, कार्यक्रम आजही जसेच्या तसे सुरू आहेत.
राणी साहेब, जिजाऊ साहेब आणि शंभूराजे हे महाराजांच्या बरोबर होते. हे सिंहासन रामजी दत्तो यांनी तयार केलेले होते.
कारण शेवटी आज आपण बाळासाहेब आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेले आपले शिवसैनिक आहेत.
सिंहासनाला पाय न लावता महाराज वर जाणार एवढ्यात महाराजांना आठवण झाली.
खरं म्हणजे दिघे साहेबांच्या शिकवणीमुळे आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या राज्यात देखील आपलं शिवशाहीचं सरकार आलं
त्या पायऱ्या दिसू लागल्या. त्या पायरीचा एक एक आधारस्तंभ कोण होता? मुरारबाजी,
आणि गेले अडीच वर्ष आपण त्या सरकारचा कारभार देखील पाहिला.
बाजी प्रभू देशपांडे,
मुख्यमंत्री म्हणून मला समाधान आणि आनंदही आहे की गेल्या अडीच वर्षात रखडलेली कामं पूर्ण झाली.
नरवीर तानाजी,
एकीकडे प्रकल्प मार्गी लागले, दुसरीकडे लोककल्याणकारी योजना आपण सुरू केल्या.
ही मंडळी राजांच्या डोळ्यासमोर
माझ्या लाडक्या बहिणी पण इकडे आहेत. लाडक्या बहिणी योजनेतल्या किती आहेत जरा हात वर करा.
नवींद्राचा दरबार लाजेल
आणि एक काळजी करू नका, तुमचा लाडका भाऊ इथं आहे. लाडकी बहीण योजना कधीच बंद होऊ देणार नाही.
पण महाराजांना
आणि अनेक योजना ज्या आपण केल्या, लाडका भाऊ योजना, लाडका शेतकरी योजना, लाडका युवा योजना, लाडका ज्येष्ठ, या सगळ्या योजना ज्या आपण केलेल्या आहेत या सर्व योजना अखंडपणे सुरू राहतील याची आपण सगळ्यांनी नोंद घ्या, काळजी करू नका.
असू येतात. सिंहासनाला पादस्पर्श न करता
आणि त्याचबरोबर हे मलंग मुक्ती आपण ज्या आंदोलनाला यात्रेला येतो हे सर्व त्या आजच्या माघ माघ पौर्णिमेच्या दिवशी आपले लोक सर्व हजारोंच्या संख्येने येतात आणि मलंगगडाचं मलंगनाथाचं दर्शन घेतात. आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो, मनापासून आपलं स्वागत करतो. दरवर्षी न चुकता या ठिकाणी आपल्याला ही यात्रा सफल करायची असते. आणि म्हणून कधीही इतके वर्ष झाले मी कुठेही असलो तरी सुद्धा एकदा पण ही मलंग यात्रा आपण चुकवली नाही. त्यामुळे प्रत्येक वर्षी आवर्जून आपण सगळेजण या गडावर येतो. हा मलंगगड आहे आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, आता फेनिक्युलर चालू होणार, कधी चालू होणार, ती आता चालू झाली, त्यातून तुम्हाला जायचं बसून तर जाऊ शकता. यांना पण अलाउड केलं गेले,
कोण जाऊ शकतात.
आता देखील सगळे लोक त्याच्यात जाऊ शकतात. आज आपले लोक त्या फेनिक्युलरनी गेलेले आहेत, आपल्या ट्रॉलीनं ते काय फेनिक्युलर हजारोंच्या संख्येने गडावर गेले. आता पहिलं कोण वयस्कर आहे, महिला आहे, त्यांना जाता येत नव्हतं, पण त्यांच्यासाठी आपण सोय केली, कारण उशीर झाला असला तरी आता चालू झालेली आहे. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आता ज्यांना जाण्याची इच्छा आहे परंतु मलंगगड चढायचा कसा, म्हणून काही लोक काय करायचे, दिघे साहेब होते, आनंद दिघे साहेब, तेव्हा इथं दिघे साहेब उभे राहायचे आणि कोण कोण चाललेत, ही तुकडी गेली, ती शाखा गेली, किसननगर शाखा गेली, वाघे शाखा गेली, कल्याण शाखा गेली आणि सगळ्या शाखांची इथं एंट्री व्हायची. आणि काही लोक इथं पुढे जायचे, हा नाला पार करायचे आणि पुढच्या इथं वळून शेतामध्ये जायचे, तिकडे जाऊन जेवण करायचे. मी एकदा असंच गेलो, मी वरती जाऊन खाली आलो आणि दिघे साहेब मला रस्त्यात भेटले. मला म्हणाले, एकनाथ जाऊन आला? बोल, हो जाऊन आलो. अरे दिसत नाही जाऊन आला तू. मी बोल जाऊन आलो, बघा माझा अवतार काय तो. बोले नाही आता तू चल माझ्याबरोबर वापस. आणि साहेब बघायचे लोकांना, खाली पाय पायावर लक्ष द्यायचे, म्हणजे खरंच गेलाय का? पण मी खरंच जाऊन आलो होतो. आणि दिघे साहेब म्हणाले परत चल. आता साहेब बोलले परत चल तर कोण नाही म्हणणार, उलट आनंद आहे. परत बोललो, डबल ऊर्जेने चढलो साहेबांच्या बरोबर आणि मलंगगड वापस डबल दर्शन घेतल्यानंतर मग दुसऱ्या वर्षापासून मी अगोदर जायचं बंद केलं, दिघे साहेबांच्या बरोबर जाण्याचं चालू केलं.
काय वाटलं असेल जिजाऊ साहेबांना?
आणि मला आठवत आहे, खास डोली बाजे यायचा, मुंबईवरून पोरं यायचे, ठाण्याहून पोरं यायचे, कल्याणमधून पोरं यायचे आणि दिघे साहेबांच्या पुढं ते ढोल वाजवत, नाशिक ढोल वाजवत दिघे साहेब त्या ह्याच्यामध्ये त्या त्यांच्या आपल्या जोशमध्ये साहेब न थकता न थांबता मलंगगडावर जायचे. आपण सगळे त्यांच्याबरोबर असायचो. ती आठवण देखील आजही माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता फेनिक्युलरची व्यवस्था झालेली आहे, सगळ्यांनी मलंगनाथाचं दर्शन घेणं गरजेचं आहे. हे आपला मलंग बाबा आहे, मलंगनाथ आहे, मलंग आपले नवनाथ स्वामींचं स्थान आहे, नवनाथाचं स्थान आहे, मलंगनाथाचं मच्छिंद्रनाथाचं स्थान आहे. आणि जसं आता दुर्गाडी किल्ल्याचं कोर्टातून निकाल मिळाला तसंच आपल्याला मलंगगडासाठी देखील कोर्टाचा निकाल मिळेल. आणि या ठिकाणी आणि या ठिकाणी देखील आपल्याला जी आपली तुमची सगळ्यांची भूमिका आहे, आपण न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवणारे लोक आहोत, कायदा सुव्यवस्था पाळणारे लोक आहोत आणि त्यामुळे आपण काळजी करू नका, आपण निश्चिंत राहा. या ठिकाणी जे आज सर्व भक्त आले त्यांचं मनापासून मी आज स्वागत करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, दिघे साहेबांच्या आशीर्वादाने, या मलंग मच्छिंद्रनाथाच्या आशीर्वादाने तुमचा हा eknath shinde शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री या राज्याचा झाला आणि जे काम अडीच वर्षामध्ये केलं तुम्ही पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी जेव्हा सीएम होतो तेव्हा लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, म्हणजे सर्वसामान्य माणसाला समर्पित काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. सर्वसामान्य हा आपला केंद्रबिंदू आहे, ही शाखा आहे. अशा शाखांचं जाळं या संपूर्ण जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये आज बाळासाहेबांनी तयार केलं, दिघे साहेबांनी तयार केलं आणि या शाखांच्या माध्यमातून देखील आपण ही न्याय मंदिर आहे. आणि म्हणून आपल्या शिवसेनेवर एवढा प्रचंड लोक विश्वास ठेवतायत की आज हजारोंच्या संख्येने लोक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. तुम्ही बघता टीव्हीवर रोज सगळे प्रवेश होत आहेत, राज्यभरातून प्रवेश होत आहेत. आज आपण दोन अडीच वर्षात आपल्या शिवसेनेला बाळासाहेबांच्या दिघे साहेबांच्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या विधानसभेच्या. आणि समोरच्या लोकांनी जे आपल्याला शिव्या देतात, आरोप करतात, सत्त्याण्णव जागा लढवल्या आणि फक्त वीस जागा जिंकल्या. यावरून लोकांनी शिक्कामोर्तब केलंय खरी शिवसेना कुणाची आणि बाळासाहेबांचे खरे वारसदार कोण, आता सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला तुमच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दोन लाख मतं जास्त पडली आणि विधानसभेच्या निवडणुकीत पंधरा लाख मतं जास्त पडली. हे काम आहे, हे तुमचं काम आहे. हे सगळे तुम्ही लोक जे आहेत हे आपल्या आपापल्या विभागामध्ये काम करताय, गोरगरिबांना मदत करताय, सर्वसामान्यांना मदत करताय. म्हणून आपण घेतलेले महायुतीने निर्णय हे लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे, त्याचा लाभ लोकांना मिळवून द्यायचा आहे. एवढंच आपण काम केलं तर मला वाटतं येणारा भविष्यकाळ हा तुमचाच असेल. आणि म्हणून आपण आता अभियान सुरू केलंय, गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक. आणि म्हणून शिवसैनिकांची सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि तुमच्या भागात देखील तुम्ही कुठं मागे राहू नका, तुम्ही प्रत्येकाने त्याच्यामध्ये स्पर्धा झाली पाहिजे. मी किती सदस्य नोंदवतोय, शिवसैनिक, गाव तिथे घर, घर तिथे शिवसेना, ही आपली भूमिका आहे, हे आपलं अभियान आहे. आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
मी आता तुम्हाला मला तिकडे हेलिकॉप्टरने जायचो त्यावेळी मला थोडं वाटायचं अरे आपले लोक चालत जातात आणि मी हेलिकॉप्टरने चाललोय, पण वेळ अभाव अभावी मला ते करायला लागायचं. पण आता तुमच्यासाठी खास हे फेनिक्युलर व्यवस्था केली आणि आज सगळ्यांना त्याच्याने जाण्याची संधी देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे आता चालत जाण्याचा काय त्रास तुम्हाला नाही आहे. त्यामुळे ज्याला ज्याला वाटेल त्यांनी त्यांनी आपलं जाऊन दर्शन घ्या. आणि आणि ही आपली जी परंपरा आहे, दिघे साहेबांनी सुरू केलेली परंपरा आपल्याला कायम ठेवायची आहे. तुम्ही ती कायम ठेवताय म्हणूनच लोक तुमच्या मागे आहेत, म्हणूनच लोक तुमच्या एकनाथ शिंदेच्या मागे आहेत आणि म्हणून या महाराष्ट्राला समर्पित असं काम आपण करतोय. मी हेही सांगतो की पद येतात जातात, पुन्हा येतात, परंतु सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा सत्ता येते, पण एकदा नाव गेलं की पुन्हा येत नाही, हे बाळासाहेब सांगायचे. आणि म्हणून पद वर खाली होतात, कमी जास्त होतात, पण मला एवढंच समाधान आहे की सर्व पदांपेक्षा माझ्या या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा हा लाडका भाऊ ही ओळख मिळाली मला, ही सगळ्यात मोठं पद आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो, हा एकनाथ शिंदे साधा कार्यकर्ता आहे, परंतु साधा कार्यकर्ता आहे पण मला कोणी हलक्यात घेता कामा नये. बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे मी, आनंद दिघे साहेबांचा कार्यकर्ता आहे. कधी कधी काय काय झालंय ते तुम्हाला सगळं माहित आहे. आणि म्हणून या एकनाथ शिंदेच्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्राला समर्पित सेवा हा एकनाथ शिंदे देईल, एवढंच आपल्याला मी या ठिकाणी सांगतो. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय.